वाहन चालकों को दुर्घटना के दरमियान अक्षम्य दंडित करने शासन ने नवीनतम नियम बनाए हैं, जिसका सब दूर विरोध किया जा रहा है, जिसमें हड़ताल भी हुई थी अमरावती में और सब दूर हड़तालियों ने अपने वाहन के चक्के स्थिर कर दिए थे और हाहाकार मचा दिया था। अमरावती जिला वाहन चालक कृति समिति द्वारा इस नियम का विरोध करते आमरण अनशन किया जा रहा है। प्रस्तुत है सचित्र समाचार। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
यांच्या कृती समितीतर्फे हार्दिक स्वागत करतो.
मी राजेश वानखडे, अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समितीचा एक सदस्य आहे. आज दिनांक 8 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये हिट अँड रन कायदा हा जो केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पारित केला आहे, त्याच्या विरोधात आम्ही अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समितीच्या वतीने या वाहन चालक कृती समितीमध्ये प्रत्येक वाहतूक संघटनेचे पदाधिकारी आहेत, प्रत्येक सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यांना मिळून आम्ही हा वाहन चालक कृती समितीच्या वतीने आम्ही हा लढा तयार केलेला आहे. त्या माध्यमातून हिट अँड रन कायदा हा वाहन चालकांच्या पूर्ण विरोधात काढलेला आहे. त्यामुळे पूर्ण देशात, संपूर्ण महाराष्ट्रात आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, त्याचप्रमाणे आम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये हा लढा तयार केलेला आहे. म्हणून या लढ्यामध्ये आजपासून अतुल खोंड हे अमरावती जिल्हा वाहन चालक समितीचे एक सदस्य म्हणून आज आमरण उपोषणाला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि 3 तारखेपासून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये साखळी उपोषण केलं आहे. पण त्या साखळी उपोषणाला जिल्हा शासन प्रशासनाचा कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही किंवा या ठिकाणी कोणताही अधिकारी आतापर्यंत आला नाही, म्हणून आम्ही आज आमरण उपोषणाचा सुरुवात केली आहे. जर या आमरण उपोषणामध्ये अतुल खोंड यांच्या जीवाला कोणतीही हानी झाल्यास आणि यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये, अमरावती शहरामध्ये वाहन चालक हे मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन करणार आहे. त्यामध्ये कोणत्याही वाहन चालकाच्या जीवितहानी झाल्यास याला जबाबदार केंद्र शासन, राज्य शासन राहील. आणि या निवेदनाचे आज आम्ही काही शिष्टमंडळ जाऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत. त्याची जर दखल सदर शासन प्रशासनाने घेतली नाही तर आम्ही आज याची सर्वस्व जबाबदारी शासन प्रशासनाची राहील. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.